ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी आपल्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतली होती, म्हणून त्यांचाही सन्मान महात्मा गांधी राजभाषा हिंदी प्रचार संस्थेमार्फत करण्यात येत आहे. म्हणून मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्रीयुत बडके सर व आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीयुत ॲडव्होकेट समीरजी पाटील सर, तसेच आपल्या संस्थेच्या कार्यवाह माननीय सौ सप्रे मॅडम यांना विनंती करेल की त्यांनी आपल्या शिक्षकांना उत्कृष्ट आयोजन सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा. उत्कृष्ट आयोजन सन्मानपत्र मिळवणारे शिक्षक आहेत आपल्या श्रीमती सावित्रीदेवी बसप्पा हेबळी विद्यालय शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्रीयुत संतोषजी कोळी सर. जोरदार टाळ्या. तसेच सहकारी शिक्षक आहेत माननीय श्रीयुत नितीन खंडागळेकर.